मित्रांनो, जेलमध्ये Sanjay Raut ज्या बॅरेकमध्ये होते त्याच्या बाजूला, अगदी बाजूला एक स्पेशल बॅरेक बनवून घेतला जात होता आणि त्याची रोज साफसफाई करून त्याचं व्हिडिओ चित्रीकरण केलं जात होतं. आणि Sanjay Raut लिहितात, लंडनहून एक पाहुणा आलाच तर त्याच्यासाठी ही वेगळी व्यवस्था आहे असं सांगण्यात आलं. आणि तो पाहुणा नेमका कोण आहे पहा. एक पाहुणा लंडनहून येणार आहे. कुठं? ज्या वेळेस Sanjay Raut जेलमध्ये होते त्या जेलमध्ये, जिथं ज्या बॅरेकमध्ये Sanjay Raut होते त्याच्या शेजारी. परंतु तो पाहुणा येणार किंवा तो कैदी येणार म्हणून त्याच्यासाठी एक स्पेशल बॅरेक, लक्षात ठेवा, त्याची स्पेशल साफसफाई म्हणजे तो कैदी येण्याच्या अगोदरच रोज त्या बॅरेकची साफसफाई होत होती. ती कशासाठी होत होती, तो पाहुणा नेमका कोण, आपण सगळं या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी छोटा व्हिडिओ आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, लंडनहून एक कैदी येणार होता. लंडनच्या जेलमध्ये तो आहे आणि भारताला त्याला आपल्या जेलमध्ये आणायचं आहे, आर्थर रोडवरील जेलमध्ये आणायचं आहे. परंतु त्याने लंडनच्या कोर्टामध्ये सांगितलं की या तुरुंगामध्ये मानवी अधिकारांचं पूर्ण उल्लंघन होत असतं. हिंदुस्थानातील तुरुंग अमानवी स्वरूपाचे आहेत, त्यामध्ये कमालीची अस्वच्छता आहे, जणू मानवी छळ छावण्याच. ही इमारत दगड आणि लोखंडाचा वापर करून बनवलेली असल्याने आत गेल्याने बंदीची अवस्था तंदूर भट्टीत होरपळल्यासारखी होते. त्यामुळे मला लंडन तुरुंगातच ठेवा. बघा, भारतीय जेलची अवस्था कशा पद्धतीने आहे. जर तुम्ही आतमध्ये गेलात तर ज्या पद्धतीने तंदूर भट्टीमध्ये होरपळतो का, अगदी त्या पद्धतीने अवस्था होते. त्यामुळे कोणताही गुन्हा करण्या अगोदर जेलची अवस्था नेमकी कशी असते हे आठवा. Sanjay Raut यांचं हे पुस्तक अत्यंत वाचण्यासारखं आहे. तुम्हाला लक्षात ठेवा, तुम्हाला खाली हा प्रॉडक्ट टॅग केलेला आहे. प्रत्येकाने जाऊन हे पुस्तक वाचलं पाहिजे. मित्रांनो, एकदा जेलमध्ये गेल्यानंतर तुम्ही VIP असा, कुणीही असा, गरीब असा, श्रीमंत असा, लक्षात ठेवा, तुम्हाला जेल हा जेल असतो. जेलचे काही नियम असतात आणि ते सगळ्यांना पाळावे लागतात. आणि अगदी तुम्ही जो नरक असतो का, मानवी जीवनामध्ये येऊन जर तुम्हाला नरकाची अवस्था जर भोगायची असेल तर त्यासाठी जेल हे सगळ्यात उत्तम ठिकाण आहे. आणि मित्रांनो, तो पाहुणा नेमका कोण होता लक्षात ठेवा. लंडनहून येणारा पाहुणा नेमका कोण आहे तर मोदी, अर्थात नीरव मोदी, जो सध्या लंडनच्या तुरुंगामध्ये आहे. नीरव मोदी लंडनच्या तुरुंगामध्ये आहे आणि तिथेच Sanjay Raut लिहितात, तिथंच बोरिस बेकर आहे. आणि नीरव मोदीसाठी आर्थर रोडवर बनवलेल्या कोठडीच्या बाजूच्या यार्डामध्ये कोण आहेत? Sanjay Raut होते. नीरव मोदी आला की कंपनी मिळेल असं Sanjay Raut यांना वाटलं. लंडनच्या तुरुंगातला बोरिस बेकर म्हणतो, लक्षात ठेवा, म्हणजे बोरिस बेकर सारखा एक कैदी. हा बोरिस बेकर टेनिस सुपरस्टार आहे, परंतु काही आर्थिक कारणामुळे किंवा आर्थिक अनियमिततेमुळे त्याला जेलमध्ये जावं लागलं आणि त्याला इतका भयानक अनुभव आला जेलमध्ये. तो म्हणतो, तुरुंगात कैद्यांना जगण्यासाठी रोजच लढा द्यावा लागतो, नवा संघर्ष करावा लागतो. त्या लढ्यास यश येईल असंच नाही. एक प्रसिद्ध जगजेता टेनिसपटू असण्याला तुरुंगात काहीच अर्थ नव्हता. तुम्ही खुनी, ड्रग विक्रेते, स्मगलर्स अशा भयंकर गुन्हेगारांच्या गराड्यामध्ये असता जेलमध्ये. ते त्यांच्या वेगळ्या विश्वामध्ये असतात आणि त्यांना तुरुंगाचं भय नसतं. परंतु जे सर्वसामान्य घरचे आहेत, सभ्य घरचे आहेत, यांना एखाद्या घोळक्यामध्ये सापडतो त्यावेळेस त्यांची अवस्था कशी होत असेल याचं वर्णन अत्यंत इतकं समर्पक पद्धतीने आणि वास्तविक, रिअलिस्टिक, कसलंही यामध्ये काल्पनिक नाही किंवा अवास्तव नाही, अशा पद्धतीने लिखाण संजय राऊत यांनी केलेलं आहे. परंतु जोपर्यंत संजय राऊत होते तोपर्यंत नीरव मोदी काही आलेले नाहीत आणि आजही आलेले नाहीत. परंतु लक्षात ठेवा, म्हणजे भारतीय जेलमध्ये येण्याची किती मोठी भीती नीरव मोदी यांच्या मनामध्ये आहे. आणि संजय राऊत यांनी अशा पद्धतीने तुमच्या अंगावर काटा उभा राहील ज्या पद्धतीचं वर्णन अनेक तुम्हाला अनुभव वेगवेगळे तुम्हाला या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी मांडणार आहे. परंतु खूप महत्त्वाचं पुस्तक आहे आणि हे पुस्तक वाचण्यासाठी तुम्हाला हा प्रॉडक्ट मी टॅग केलेला आहे, तुम्ही तेथून ते पुस्तक खरेदी करू शकता. आणि पूर्ण एकदा पुस्तक वाचल्यानंतर तुमच्या बऱ्याच संकल्पना राज्यातील, देशातील राजकारणाच्या स्पष्ट होतील. आता लक्षात घ्या, हे पुस्तकसुद्धा तुम्हाला मी सगळं मांडलं असतं, परंतु प्रकाशकाचे काही निर्बंध आहेत. लक्षात ठेवा, प्रकाशकाचे एवढे निर्बंध आहेत की तुम्ही हे पुस्तक यूट्यूब किंवा सोशल मीडिया कोणत्याही माध्यमातून सांगू शकत नाहीत. त्यामुळे हे पुस्तक सांगता येणार नाही. त्यामुळे तुम्हाला हे पुस्तक घेऊनच वाचावं लागेल. फक्त यातील काही महत्त्वाचे मुद्दे तुमच्या उत्सुकतेपोटी मी नक्की सांगेल आणि प्रत्यक्षामध्ये तुम्हाला पूर्ण अनुभव घेण्यासाठी हे पुस्तक खरेदी करून वाचावं लागेल. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.